प्रवरा फुटवेअर संगमनेर तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, घाटगर, पाचनई, आंबीत, एकदरे, शेनी, देवगाव, पिंपरगणे यांसह सर्वच भागामध्ये तीन चार दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडतोय. या अतिवृष्टीमुळे नदी नाले पाण्याच्या पुरामुळे भरून वाहत आहेत. या पुरामुळे वारंघुशी, डावखांडी येथील रोडवरील मोऱ्या वाहून गेल्यात, तर वाडी वस्तीच्या जनतेचे हाल झालेत. भातशेतींचे बांध फुटलेत. मुतखेल, कोलटेंभे, रतनवाडी आदी गावांसह शिंगणवाडी, जहागीरदारवाडी, बारी यांसह आदिवासी भागातील मोठ्या प्रमाणात भातशेतीचं नुकसान झालंय. घरांची पडझड झाली आहे. अनेक घरांची कौलं उडून नुकसान झालंय. माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करावेत अशी मागणी तहसीलदारांकडे केली गेली आहे.
सर्वात जास्त भात पिकांचं नुकसान झालं. कुठं बांध फुटले गेले, कुठं रोपं सडल्या गेले आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या नुकसानी झाल्या त्या नुकसानी ज्या तात्काळ माझ्या स्वतःच्या मोबाईलवर जनतेने तक्रारी केल्या आणि समस्या मांडल्या का साहेब आमचे सर्व बांध फुटलेले आहेत. त्या अनुषंगाने मी जेव्हा ते सर्व बघितलं तर माननीय माजी आमदार माननीय वैभव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या वतीने मी ही समस्या माननीय तहसीलदार मोरे साहेब, माननीय कृषी अधिकारी साळे साहेब व माननीय गटविकास अधिकारी चौरे साहेब यांच्याकडं व्हॉट्सॲपद्वारे आणि मेसेज पाठवून जी घटना घडलेली आहे प्रत्येक गावाच्या, कोणाची घरं पडलेली आहेत, कोणाची शेतीचे बांध फुटलेले आहेत, रोपं सडलेली आहेत, कोलटेंब्याच्या ठिकाणी जे सरपंच सारुके साहेब आहेत यांनी जी समस्या तिकडची द दाखवली त्याच्यामध्ये जनावरं मेलेली आहेत गावामध्ये, काही ठिकाणी शेळ्या गेलेल्या आहेत, काही ठिकाणी गाई म्हैशी हे अन्य प्राणी जे पाळीव प्राणी आहेत यांची या पावसामध्ये बळी गेलेले आहेत. या सर्व गोष्टींचं पंचनामा व्हावा यासाठी माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांना मेसेज टाकल्यानंतर जे आदेश दिले, आदेश दिल्यानंतर आज आज जे पंचनामे व्हायला पाहिजे ते मागील वर्षी ज्या त्रुटी घडल्या का ज्यांचे खरंच नुकसान झाले त्या लोकांपर्यंत प्रशासन पोहोचलं न गेल्यामुळं त्यांची जी अवकाळी पावसामध्ये जी भरपाई मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. यावर्षी माननीय मोरे साहेब, कृषी अधिकारी साहेब, गट गट साहेब यांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना देऊन प्रत्येक शेतकऱ्याचे झालेल्या शेतकऱ्याचे नुकसान याचे कंपल्सरी पंचनामे झाले पाहिजेत, कोणत्याही त्रुटी राहिल्या नाही पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या झालेल्या नुकसानाचा मोबदला तात्काळ मिळाला पाहिजे असं मी जनतेच्या वतीने, आदिवासी भागाच्या वतीने, अकोले तालुक्याच्या जनतेच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो.
झालेल्या शेतकरी बांधवांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावे आणि त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी सर्व जनतेच्या वतीनं आणि आमच्या सर्व सहकारी मंडळाच्या वतीनं शासनास आवाहन करतो, निवेदन करतो आणि लवकरात लवकर तातडीने कोणीही या नुकसानी झालेल्या शेतकरी बांधवा पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची शासनाने दखल घ्यावी.
सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या भातांची रोपं सडली आहेत. कोलटेंभे येथे काही जनावरं दगावली आहेत. काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी शासनानं या प्रकरणी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते. शासनानं पंचनामा करताना एकही बाधित नुकसान झालेले शेतकरी यांच्या शेतीचे घराचे पंचनामे राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. गंभीर परिस्थिती निर्माण होणार नाही याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत घाणे, भरत घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर यांसह कार्यकर्ते, शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.